विधानसभा निवडणुका आता जवळ आलेल्या आहेत आणि निवडणुका जवळ येताच आता पक्षांतर आता सुरू झालेलं आहे. एका पक्षातून आपल्या आवडत्या पक्षामध्ये जाणं याची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. तर विरार पूर्वेला देखील असाच एक मोठा उपक्रम पार पडला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये प-, जवळपास दोनशे ते अडीचशेहून अधिक नागरिकांनी पक्षप्रवेश केला. हा पक्षप्रवेश रविवारी अठरा ऑगस्टच्या संध्याकाळी पार पडला. विरार पूर्व चंदनसार या ठिकाणी जनार्दन पाटील उर्फ Jana Mama यांच्या कार्यालयावर हा संपूर्ण कार्यक्रम पार पडला. मनसे, बहुजन विकास आघाडी तसंच विविध पक्ष, अ, यातील, अ, कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी जे आहे ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये पक्षप्रवेश केला आणि या पक्षप्रवेशानंतर एक मोठी ललकारी फोडलेली आहे, ती म्हणजे आता विधानसभेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा झेंडा फडकवण्याची. लोकसभेमध्ये काही, अ, क्रमांकांसाठी यश मागे राहिलं, परंतु विधानसभेमध्ये आता हार मानणार नाही. तसंच मनसे आणि, अ, इतर पक्ष जे आहेत त्यांच्या, अ, त्यांच्या काही पक्षश्रेष्ठींना कंटाळून तसंच त्यांच्या कार्यपद्धतींना कंटाळून आता शिवसेना युबीटीमध्ये येण्याचा त्यांनी निर्णय घेतलाय. त्याचबरोबर ठाणेमध्ये झालेला प्रसंग यानंतर ठाकरे घराण्यावर बोट उचलण्याचं काम इतर पक्ष करत आहेत, राजकारण खाली पडत आहेत, परंतु उद्धव ठाकरे यांनी या संपूर्ण प्रकरण संयमाने घेतल्याने त्यांच्यासाठी अधिकच आदर वाढला असं म्हणत या नागरिकांनी या पक्षामध्ये प्रवेश घेतलाय. यावेळेस आपण संभाषण केलंय जनार्दन पाटील यांच्याशी.
नाही नाही लोकांना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं नेतृत्व लोकांनी मान्य केलेलं आहे, त्याच्यामुळे एवढा मोठा प्रवेश झालेला आहे. आज अनेक पक्षातले म्हणजे सर्व पक्षातले लोक आज शिवसेनेत प्रवेश केलेला आहे.
अ, मागची विधानसभा असू दे, ही लोकसभा असू दे, प्रत्येक विधानसभाच्या सुरुवातीला तुमच्याकडून एक धमाका असतो, तर हा पक्षप्रवेश एक धमाकाच होता का?
नाही नाही ह्याच्या पुढे सुद्धा पक्षप्रवेश जोरात, याच्यापेक्षा पण जोरात होणार आहे. ही तर सुरुवात आहे. इकडचे लोकांना जे मेन कार्यकर्ता इकडचा कोणी असेल त्यांनी जर लोकांना व्यवस्थित समज दिली, त्यांची कामं केली, छोटी मोठी कामं असतात, काय कामं काही एवढी मोठी नसतात, लोकांची कामं असतात. एक गटारचा प्रश्न असते, लाईटचा प्रश्न असते, रोडचा प्रश्न असते, पाण्याचा प्रश्न, हे तीन चार प्रश्नच आहेत. त्याच्यावर जर लक्ष दिलं व्यवस्थित तर लोकांना नेतृत्व मान्य केलं जातात लोकांना.
आज मनसेमधून पण काही लोक आली. या प-, प-, पूर्वी काही दिवसांपूर्वीच ठाण्यामध्ये बा-, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या, अ, ताफेवर जे आहे ते हल्ला करण्यात आला होता मनसे कार्यकर्त्यांकडून. त्यानंतर आज मनसेकडूनच पक्षप्रवेश होतोय, अ, युबीटी मध्ये, तर काय सांगाल त्याबद्दल?
नाही नाही मनसेमधल्या नाही, बहुजन विकास आघाडीचे पण भरपूर कार्यकर्ते आहेत. आज जो प्रवेश झाला त्याच्यात बहुजनचेही लोक आहेत, इकडचं स्थानिक लोक आहेत. आणि राहिला प्रश्न ठाण्याचा, तर ठाण्याचा तो विषय झालेला आहे, तो सगळ्यांना कोणालाही पसंत नाही. उद्धव साहेबांनी आदेश दिले असता तर ते काय ते दहा वीस लोकं काय फुटले असते का? आमचे तीन चार हजार लोकं होते, परंतु उद्धव साहेबांचा आदेश आहे का मराठी माणसाने मराठीच माणसाचे लोकं फोडायचा का?
हम्म.
त्याच्यामुळे आमची लोकं शांत आहेत. बाकी तो अविनाश जाधव बच्चा आहे, त्याचं वय किती आहे, बोलतो किती तो, कोणाबद्दल बोलतो, ठाकरे घराणा येते, त्यांच्याबद्दल बोलताना विचार केला पाहिजे. आम्ही कधी उद्धव ठाकरे घराण्यावर बोलत नाही. राजसाहेबांवर आम्ही कधी बोललेत का? कारण त्यांचं सरनेम ठाकरे आहे आणि ठाकरे ब्रँडची आम्ही इज्जत करतो, ते त्या अविनाशला समजलं पाहिजे. बाकी तो बच्चा आहे, त्यातला त्याला जेव्हा आलेला इकडे आणि ह्याच्यात त्याने जेव्हा त्या कमिशनरबरोबर वाद केलेला होता त्याला मीच विरोध केलेला होता ना, त्याला माहिती आहे ना आम्ही काय करू शकतो ते.
मामा, आणखी एक प्रश्न विचारेन, जे काही घडलं त्यामध्ये कुठेतरी राजसाहेबांना उचकवलं जात आहे का महायुतीकडून, असं तुम्हाला वाटतं का?
नाही, तो त्यांचा प्रश्न आहे. आम्हाला उद्धव साहेबाचा आदेश आहे की शांत बसा, येणाऱ्या इलेक्शनमध्ये कुठेतरी आपली आमची दिशाभूल करण्याचे प्रयत्न करतात, ते नाही झालं पाहिजे. लोकांचा विश्वासच येणाऱ्या इलेक्शनमध्ये नक्कीच महाविकास आघाडीची सत्ता येणार आहे, त्याच्यामुळे हे सगळं चाललेलं आहे.
शेवटचा प्रश्न घेईन, वसई विरार नालासोपारामध्ये आता सध्यासाठी युबीटीची काय तयारी आहे येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकांसाठी?
सगळ्याच इलेक्शनला आमची जोरात तयारी असते ना. आता उद्धव साहेबांचा आदेश असणार त्याप्रमाणे आम्ही काम करणार. आमचे उमेदवार इच्छुक आहेत, प्रत्येकाची लिस्ट जाणार आहे उद्धव साहेब. उद्धव साहेब जे फायनल करतील त्यांच्या मागे आम्ही उभे राहू.